नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण शिक्षक भरतीची जाहिरात म्हणजेच अल्पसंख्याक शाळेची एक जाहिरात पाहणार आहोत, ज्यात तीन पदे आहेत. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकनला प्रेस करा. अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी चॅनलसोबत जुळून राहा. चला, रिक्त पदांची जाहिरात. दी फ्रेंड्स असोसिएशन, जत, तालुका जत, जिल्हा सांगली. संस्था ही अल्पभाषिक संस्था आहे. संस्थेच्या अनुदानित प्राथमिक व माध्यमिक विभागाकडे रिक्त असणाऱ्या सहशिक्षक पदे सन 2025-26साठी भरावायची आहेत. पात्र उमेदवारांनी खाली नमूद केलेल्या दिवशी व वेळेत मुलाखतीस अर्ज, सत्यप्रती व मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. 1 नंबर, प्राथमिक अनुदानित विभाग. वेतनश्रेणी शिक्षण सेवक शासन नियमानुसार. शैक्षणिक पात्रता ह्या पदाची HSC, D.Ed, त्यासोबत TET paper 1 pass असणे गरजेचे आहे. अपेक्षित विषय सर्व विषय व कला, संगीत विषयात ज्ञान असणाऱ्यास प्राधान्य देण्यात येईल. पूर्ण वेळासाठी हे एक पद आहे. शेरा इयत्ता पहिली ते चौथी तुकडीवर नेमणूक देणार आहेत ह्या पदाची. अनुक्रमांक 2, प्राथमिक अनुदानित म्हणजेच हे उच्च प्राथमिक आहे. त्यामधलं पहिलं पद शिक्षण सेवक शासन नियमानुसार तुम्हाला वेतन श्रेणी राहील. शैक्षणिक पात्रता ही MSc किंवा BSc, B.Ed, त्यासोबतच TET paper 2 pass असणे अनिवार्य आहे. अपेक्षित विषय हा गणित आहे. हे पण पद पूर्ण वेळासाठी आहे. शेरा हा इयत्ता सहावी ते आठवी तुकडीवर नेमणूक देणार आहेत. यामधलंच दुसरं पद शिक्षण सेवक शासन नियमानुसारच तुम्हाला वेतन श्रेणी ह्याही पदाला राहील. शैक्षणिक पात्रता या पदाची MSc, BSc, B.Ed, त्यासोबत TET paper 2 आणि याचा पण अपेक्षित विषय हा गणितच आहे. हे पण पद पूर्ण वेळासाठी आहे. इयत्ता नववी ते दहावी तुकडीवर नेमणूक देणार आहेत, म्हणजे हे माध्यमिक विभागाचं पद आहे. मुलाखतीचा तपशील: प्राथमिक व माध्यमिक विभागाकडील शैक्षणिक कागदपत्रे पडताळणी व लेखी परीक्षा. वार व दिनांक: शनिवार दिनांक 13/12/2025 रोजी. वेळ सकाळी 10 वाजता. स्थळ जत हायस्कूल, जत, तालुका जत, जिल्हा सांगली.
प्राथमिक व माध्यमिक विभागाकडील मुलाखतीसाठी रविवार दिनांक 14/12/2025, वेळ सकाळी 10 वाजता. स्थळ सेम आहे, जत हायस्कूल, जत, तालुका जत, जिल्हा सांगली. टीप 1, सदर नेमणुका माननीय शिक्षणाधिकारी, प्राथमिक व माध्यमिक, जिल्हा परिषद सांगली यांच्या मान्यतेच्या अधीन राहून निश्चित होतील. 2, उमेदवार ज्या पदासाठी अर्ज करणार आहे त्या पदाचा अर्जावर नमूद असणे आवश्यक आहे. 3, सदर पदांचा शासन मान्यता व वेतन तरतूद मिळेपर्यंत संस्थेच्या मानधनावर काम करावे लागेल. 4, कन्नड व मराठी भाषा जाणणाऱ्यांना प्राधान्य देण्यात येईल. 5, दिनांक 13/12/2025 रोजी प्राथमिक व माध्यमिक विभागाकडील मुलाखती संदर्भात लेखी परीक्षा व शैक्षणिक मूळ कागदपत्रे पडताळणी केली जाईल. नंबर 6, दिनांक 14/12/2025 रोजी प्राथमिक व माध्यमिक विभागाकडील मुलाखतीसाठी जत हायस्कूल, जत येथे सकाळी 10 वाजता उपस्थित राहावे. स्थळ जत. सही, Chairman, Secretary, The Friends Association, Jat, तालुका जत, जिल्हा सांगली. अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी चॅनलसोबत जुळून राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या रोज सर्वात जास्त जाहिराती व सर्वात अगोदर जाहिराती याच चॅनलवर पाहायला मिळतील. त्यामुळे चॅनलला नक्की लक्षपूर्वक सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.